सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याची उचल विनाकपात तीन हजार चारशे रुपये. मंत्री हसन मुश्रीफ यांनी बाराव्या गळीत हंगामाच्या शुभारंभात केली घोषणा. आठ लाख टन ऊस गाळप, अडीच कोटी लिटर इथेनॉल आणि आठ कोटी युनिट वीज निर्मितीचे उद्दिष्ट.
कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा येथे सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याच्या बाराव्या गळीत हंगामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी कारखान्याच्या उचलदराची घोषणा करत सांगितलं की यंदाच्या हंगामात प्रतिटन ऊस दर विनाकपात चौतीसशे रुपये देण्यात येणार आहे. तसेच यावर्षी आठ लाख टन ऊस गाळपाचा संकल्प असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. कारखान्याचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने आणि कारखान्याचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते ऊस मोळी टाकून करण्यात आला. यावेळी भाषणात मंत्री मुश्रीफ म्हणाले, घटत चाललेले एकरी ऊस उत्पादन ही चिंतेची बाब आहे. आम्ही कारखान्याचा विस्तारवाढ प्रकल्प हाती घेत आहोत, परंतु ऊस उत्पादन वाढलं नाही तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कमी कालावधीत जास्त गाळप करणं आणि शेतकऱ्यांना चांगला दर देणं हेच कारखान्याचं प्राधान्य असलं पाहिजे. ते पुढे म्हणाले, साखर उद्योग सध्या प्रतिकूल परिस्थितीतून जात आहे. एफ आर पी वाढते पण साखर दर वाढत नाहीत, त्यामुळे कारखान्यांना तोटा सहन करावा लागतो. गळीत हंगाम फक्त शंभर दिवस चालणं कारखानदारीस परवडणारं नाही. तरी देखील त्रिपक्षीय करारानुसार दहा टक्के पगारवाढ लागू करून कामगारांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने म्हणाले, सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याची उभारणी ही सभासद शेतकऱ्यांच्या जिद्द आणि संघर्षातून झाली आहे. या कारखान्याने दर, रोजगार, नावलौकिक आणि नाविन्यता जपत प्रदेशात वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्वागतपर भाषणात कारखान्याचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ म्हणाले, या हंगामात आठ लाख टन गाळप, अडीच कोटी लिटर इथेनॉल उत्पादन आणि आठ कोटी युनिट वीज निर्मिती हे आमचं उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाचं पूर्ण गाळप कारखान्याकडे करून सहकार्य करावं. बेलेवाडी काळम्मा येथे पार पडलेला हा कार्यक्रम शेतकरी, सभासद आणि कामगारांच्या उपस्थितीने उत्साही झाला. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या घोषणेमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान आणि नव्या हंगामाबाबत आशावादाचं वातावरण निर्माण झालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.